चार भिंतीच्या आतल्या खेळाला चार भिंतीच्या बाहेरून प्रेम करणाऱ्या सर्व प्रेक्षकांचं, अर्थात बिग बॉस मराठीच्या प्रेक्षकांचं मी अक्षय Spy React या युट्यूब चॅनलवरती तुमचं मनपूर्वक स्वागत करतोय. थंबनेलवरती बघितल्याप्रमाणे या पाच कारणामुळे मराठी प्रेक्षक हे बिग बॉस वरती नाराज आहेत. कुठले आहेत ते पाच कारण, चला तर जाणून घेऊया. अजूनही तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर बिग बॉस मराठीचे नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी आणि अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया. सगळ्यात पहिलं कारण ते म्हणजेच बिग बॉस या खेळामध्ये हिंदी पार्श्वभूमी असलेल्या कॉन्टेस्टंटला घेतला गेलेला आहे. उदाहरणार्थ अरबाज पटेल असेल किंवा निक्की तांबोळी असेल, या हिंदी पार्श्वभूमी असलेल्या सदस्यांना बिग बॉस मराठीच्या खेळात सामील करून घेतल्यामुळे बिग बॉस मराठीचे प्रेक्षक थोडेसे बिग बॉस वरती नाराज आहेत. यातलं दुसरं कारण म्हणजेच बिग बॉस मराठीच्या घरात चक्क तुळशी वृंदावनच नाहीये, की जे बिग बॉस मराठीच्या घरात आल्यानंतर सर्वप्रथम तुळशी वृंदावनला नमस्कार करत असतात. खरं तर मराठी संस्कृतीची ओळख असलेली गोष्ट म्हणजेच तुळशी वृंदावन आहे आणि नक्की या सीझन मध्येच तुळशी वृंदावनचा ठाव ठिकाणा कुठे घरात दिसत नाहीये. या एका कारणामुळे सुद्धा प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया उमटल्या होत्या. यातलं तिसरं कारण म्हणजेच बिग बॉस हिंदीची कॉपी करणं. खरं तर बिग बॉसची बीबी करन्सी ही जी पद्धत आहे ही बिग बॉस हिंदीच्या फॉर्मॅटमधून घेतल्या गेलेली आहे आणि ॲज it is त्याची कॉपी बिग बॉस मराठीमध्ये करताना बघायला मिळते. त्यासोबतच बिग बॉसच्या घरातील सदस्यांना त्यांच्या ग्रोसरीज म्हणजेच किराणा सामान हे विकत घ्यावं लागतंय. हे सगळे जे टास्क आहे हे बिग बॉस हिंदीमधून घेतल्या गेलेले आहेत, याचं क्लिअर कट प्रेक्षकांचा आरोप आहे आणि यामुळेच प्रेक्षक बिग बॉस मराठीवरती नाराज आहेत. चौथं आणि अत्यंत महत्त्वाचं कारण म्हणजेच काय, बिग बॉसच्या या खेळामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण भूमिका पार पाडणारे किंवा बिग बॉसचा कणा असलेली गोष्ट ते म्हणजेच बिग बॉस मधले सदस्य. हे बिग बॉस मधले सदस्य पुढचे शंभर दिवस प्रेक्षकांचं मनोरंजन करत असतात आणि नक्की या बिग बॉसच्या खेळामध्ये सामील कुणाला करून घेतला पाहिजे याबद्दल मराठीचे प्रेक्षक अत्यंत नाराज आहेत. खरं तर प्रेक्षकांची डिमांड असलेले सदस्य या बिग बॉसच्या घरामध्ये पाहिजे त्या प्रमाणामध्ये बघायला मिळत नाहीये. उदाहरणार्थ श्रीमान लेजंड असेल किंवा शुभंकर तावडे असेल किंवा त्याची गर्लफ्रेंड असेल, असे अनेक नावं सध्या सोशल मीडियावरती चर्चेत होते की ज्यांना प्रेक्षक बिग बॉस मराठीच्या घरात बघण्यासाठी अत्यंत उत्सुक होते. परंतु या प्रेक्षकांच्या अपेक्षेवरती बिग बॉसने पाणी फिरत वेगळ्या चेहऱ्यांना बिग बॉस मराठीच्या या खेळामध्ये सामील करून घेतलं होतं. या एका कारणामुळे सुद्धा बिग बॉस मराठीचे प्रेक्षक बिग बॉस मराठीवरती नाराज असल्याचं बघायला मिळतंय. यातलं शेवटचं कारण म्हणजेच बिग बॉस मराठीला यावर्षी टायटल सॉंगच नाहीये. बिग बॉस मराठीच्या खेळाची उत्सुकता आणि बिग बॉसच्या सीझनची उत्सुकता हा बिग बॉसचा लोगो, बिग बॉसच्या होस्टचा प्रोमो आणि त्यासोबतच या वर्षीचं बिग बॉस मराठीचं नक्की टायटल सॉन्ग कसं असणार आहे या गोष्टीची उत्सुकता ही बिग बॉस मराठीच्या प्रत्येक प्रेक्षकाला असते आणि हा प्रेक्षक बिग बॉस मराठीच्या टायटल सॉन्गची आतुरतेने वाट बघत असतो. खरं तर हिंदी बिग बॉस मध्ये ही गोष्ट केल्या गेली होती, तिथे बिग बॉस मराठीचं टायटल सॉन्ग न बनवता बिग बॉस हिंदीचं एक अँथम सॉन्ग बनवलं गेलं होतं आणि तेच अँथम सॉन्ग पुढचे शंभर दिवस बिग बॉस मध्ये चालवलं गेलं होतं. आता बिग बॉस मराठीमध्ये टायटल सॉंगच बनवलेलं नाहीये. म्हणजेच काय, बिग बॉस मराठी पाचला स्वतःचं एक टायटल सॉंगच नाहीये. त्यामुळे मराठी प्रेक्षक थोडासा नाराज वाटतोय की यार मराठी बिग बॉसला निदान टायटल सॉन्ग तरी असायला हवं होतं. तर हे होते ते पाच कारण ज्यामुळे बिग बॉस मराठीचे प्रेक्षक हे बिग बॉस वरती नाराज असल्याचं बघायला मिळतंय. या पाच मधलं नक्की तुमचं कोणतं कारण आहे आणि तुमचं एखादं सहावं पण कारण असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये नोंदवायला विसरू नका. यातलं कुठलंही कारण जर एक तुमचं कारण असेल तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपण लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बघत राहा Spy React. धन्यवाद.